आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष J P Nadda आज MUMBAI दौऱ्यावरती आहेत. ते मुंबईत पोहोचले. त्यांचं अगदी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. अब की बार चारसो पारचा नारा देत भाजपनं महायुतीमध्ये जास्तीत जास्त लोकसभा मतदारसंघ जिंकण्याचा निर्धार केलाय. याच नाऱ्याअंतर्गत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष J P Nadda आज दिवसभर मुंबईमध्ये बैठका घेतील. मुंबईतल्या विविध लोकसभा मतदारसंघांचा ते आढावा घेणार आहेत. यामध्ये भाजपसह शिवसेना प्रतिनिधित्व करत असलेल्या मतदारसंघांमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे याची माहिती घेतली जाईल. जय श्रीरामच्या नाऱ्यांमध्ये, घोषणांमध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष J P Nadda यांचं मुंबईमध्ये स्वागत करण्यात आलं. कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे आणि याला अर्थातच पदाधिकारी आणि महत्त्वाचे नेते हजर असतील. या गर्दीतनं पुढे जाण्यासाठी कार्यकर्त्यांच्या रेट्यातनं त्यांना सुखरूपपणे पुढे नेण्यासाठी स्वतः आशिष शेलार, देवेंद्र फडणवीस हे मार्ग काढत असल्याचं चित्र आज पाहायला मिळालं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.